दाम'शास्त्री Rahul Narvekar आपल्या कर्तव्याला जागलेले आहेत. पक्ष म्हणून कर्तव्य आणि विधानसभेचे सभापती म्हणून कर्तव्य. आता कोणत्या कर्तव्याला त्यांनी अधिक महत्त्व दिलेलं आहे हे निकालावरून आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी असा राहुल नार्वेकरांनी एक संदेश maharashtraच्या राजकारणाला देऊन टाकलेला आहे. तसा तो नाही जरी म्हटलं, नवीन जरी नसला, स्वार्थांध राजकारण आणि धनशक्तीच्या जोरावर जे काही चालू आहे सध्या maharashtraमध्ये, त्यासंबंधी आपण एक वेगळी चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात, चर्चा ही समतोल झाली पाहिजे. पैशाचा वापर किती प्रमाणात राजकारणामध्ये होतो हे आपल्याला काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आता राहुल नार्वेकर यांना प्रत्यक्ष त्या अर्थाने किती कोटी रुपयांचा लाभ झालेला असेल याची आपण कल्पना केलेलीच बरी. अर्थात हे सिद्ध कुठंच करता येणार नाही, हे मी लोकांच्या मनातलं बोलतोय. कारण की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने मे महिन्यामध्ये शिवसेनेच्या संदर्भात सुनावणी करताना जे म्हटलं होतं, काय म्हटलं होतं की राज्यपाल चुकले, सगळे चुकले, अगदी उद्धव ठाकरे सुद्धा चुकले, त्यांनी तडकाफडकी राजीनामा भावनेच्या भरात देऊन टाकला. मग त्याच्यामध्ये जिंकलं बरोबर कुणाचं होतं, तर ते बरोबर होतं राजकारणाचं, गलिच्छ राजकारणाचं, सत्ताकांक्षी राजकारणाचं. आणि मग आता हे जे काही आमदार 41 आमदार गेलेले आहेत आणि तिकडे त्या भाजपशी साठगाठ बांधून सरकार बनवलेलं आहे, त्यांना पात्र की अपात्र ठरवायचं याचा निर्णय कुणी द्यायचा आहे, तो राहुल नार्वेकरांनी द्यायचा आहे. कारण की ते विधानसभेचे सभापती आहेत आणि विधानसभेच्या सभापतीला पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत निकाल देण्याचे काम असतं. आणि म्हणून supremecourtाने विधानसभेच्या अध्यक्षावर गदा आणली नाही, त्यांच्या अधिकारावर लवाद ट्रिब्युनल म्हणून आपण तो निकाल द्यावा असं त्यांना सुचवलं होतं. त्याच्यानंतर अनेक महिने त्यांनी व्यवस्थित पार पाडले, खूप लंडन इकडं तिकडं जाऊन त्यांनी अभ्यास केला. आता ह्या कायद्याचे त्यांच्या अर्थाने बोलवते धनी कोण होते वगैरे ते पण समोर हळूहळू आलेलं आहे.
मग तशाच प्रकारचं डिक्टेशन दिलेला जो निकाल आहे त्याचं वाचन त्यांनी आज राष्ट्रवादीच्या संदर्भात निकाल देताना केलेला आहे. अर्थातच निवडणूक आयोग त्यांना खूप उपयोगाला आलेला आहे. आणि हा निवडणूक आयोग जसा शिवसेनेच्या संदर्भात उपयोगाला आला होता तसाच राष्ट्रवादीच्या बाबतीत देखील उपयोगाला आलाच पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं, सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली होती की मला 3 आठवड्यांचा वेळ मागून द्या. आणि बघा काय योगायोग, निवडणूक आयोगाने लगेच 8-10 दिवसामध्ये तो निकाल दिला. काय दिला निकाल? अजित पवार यांच्या गटाला ते घड्याळ चिन्ह हे देऊन टाकलं आणि पक्षाचं नाव देखील देऊन टाकलं. आता अध्यक्षपद दिलं का? त्या राष्ट्रवादी पक्षाचं अध्यक्षपद दिलं का? तर ते दिलं नाही. निवडणूक आयोगाने एवढंच म्हटलेलं आहे की आत्ता या पक्षामध्ये मतभेद झालेले आहेत, त्या अर्थाने मतभेदापुरती जी काही फूट पडलेली आहे तर अजित पवार यांच्याकडे लोकप्रतिनिधींची संख्या जी आहे ती जास्त असल्यामुळे त्यांच्याकडे चिन्ह आणि हे राष्ट्रवादी नाव देण्यात येत आहे. आणि शरद पवार गटाला आम्ही वेगळं सध्या तात्पुरतं म्हणजे अंतिम निकाल लागेपर्यंत सध्या काम चालवू 20 दिवसांसाठी आम्ही हे वेगळं नाव देतोय. म्हणजे एका घरात राहून दोघं भांडणं नको म्हणून एक खोली सध्या तात्पुरती एकाच्या नावावर दिलेली, एवढंच आहे. पण दोघांनाही त्या राष्ट्रवादीच्या घरातून बाहेर काढलेलं नाही. म्हणजे मूळ मालक जो आहे किंवा मूळ अध्यक्ष आहे जो पक्षाचा, त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाने देखील स्पष्टता केलेली नाही. मग तिथे Rahul Narvekar कशी काय करू शकते? तरी Rahul Narvekar यांच्यासमोर ज्या 5 याचिका होत्या, शरद पवार गटाच्या 3 आणि अजित पवार गटाच्या 2. मग जसा निकाल निवडणूक आयोगाने दिला आणि म्हणून शिवसेनेच्या संदर्भात निकाल सहजगते देता आला आणि तसंच निकाल आपल्याला द्यायचा आहे, हे तर कुणालाही शेंबडं पोरगही सांगत होतं. कारण आता कसं आहे, maharashtraतल्या जनतेला खूप हुशार करून टाकलेलं आहे राजकारण्यांनी. ज्याच्याकडे सत्ता आहे तो पाहिजे त्याचा पाळणा हलवू शकतो. मग तसंच होतंय. मग आता अजित पवार यांचे सगळे आमदार, 41 आमदार हे पात्र ठरवले.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जी काही याचिका केली होती ती याचिका फेटाळली, बाकीच्या दोन्ही याचिका फेटाळल्या. म्हणजे आता पक्षांतर बंदीचा जो कायदा आहे त्याची जी 10वी सूची आहे त्या सूची अंतर्गत तुम्ही कुठलाही गैरवापर करू नका आपल्या पदाचा, असं त्यांनी शरद पवारांना सुनावलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जसं निवडणूक आयोगाने विधिमंडळ सदस्यांची संख्या लक्षात घेऊन निकाल दिलेला आहे तसाच मला देणं भाग आहे, परंतु आपल्या सगळ्या याचिका आम्ही फेटाळतोय आणि पक्षांतर बंदी कायदा 10वी सूची याच्या संदर्भात त्यांनी असा उहापोह करण्याच्या पेक्षा त्यांनी फक्त काही वाक्यांमध्ये ते उडवून लावलेलं आहे. म्हणजे आता शरद पवारांचं इथं काय चुकलेलं आहे? शरद पवार जसं शिवसेनेच्या संदर्भामध्ये आधी सर्वोच्च न्यायालयामध्ये सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या आणि त्याचा अंतिम निकाल येण्याच्या आसपास निवडणूक आयोगाने आपला निकाल देऊन टाकला. त्याच्या अधिकाराविरुद्ध शिवसेना जशी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली तसं ताबडतोब शरद पवार गट हा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेला नाही, अजून तरी गेलेला नाही. आता राहुल नार्वेकरांनी ती संधी साधली. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचं त्यांच्यावर आज तरी काही बंधन नव्हतं राष्ट्रवादीचा निकाल देताना. मग त्यांनी काय केलं, तो मनासारखा आपला जसा इशारा व अदृश्य शक्तीने जसा इशारा केला सुप्रिया सुळेंच्या भाषेमध्ये, तसं त्यांनी तो निकाल देऊन टाकलेला. मग आता शरद पवार जातील सुप्रीम कोर्टामध्ये, मग नंतर काय supremecourt निकाल देईल ते बघू. कायद्याच्या पळवाटांवर भले भले गुन्हेगार बाहेर पडतात, सुटका करून घेतात. तसं हे तर राजकारण आहे. मग राजकारण हे सगळे जे आपली जी शक्तीपणाला लावतात, न्यायालयांचे अधिकार हे अमर्यादित आहेत, ते सुरक्षित आहेत. आणि मग असं काही ज्या आपल्या घटनेमध्ये जे काही कायदेशीर मंडळं आहेत, सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आहे, निवडणूक आयोग आहे, विधिमंडळ आहे, हे सगळे कायदेमंडळ जे आहेत यांच्यावर यांना कुणाकुणाला नाचवलं जाऊ शकतं. तर नशीब अजून तरी सर्वोच्च न्यायालयाला राजकारणाच्या संदर्भात नाचवलं जाऊ शकत नाही असं दिसतंय. आता लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याच्यानंतर काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आहेत. या लोकसभा निवडणुकीच्या आधी यांनी शरद पवारांनी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करणं आणि त्याच्यावर तातडीने सर्वोच्च न्यायालयाने लगेच सुनावणी देणं किंवा ठाकरे गटाची जी काही याचिका आहे त्याच्यावर निकाल देणं किंवा त्या दोन्ही एकत्र करून निकाल देणं, असं सर्वोच्च न्यायालय देऊ शकतंय का? तर ते देऊ शकतंय. परंतु न्यायालय ते न्यायालयाच्या पुढे कोण आहे? न्यायालयाच्या पुढे कुठलीच सत्ता नाही आहे. न्यायालयाकडे इतरही आज maharashtraतल्या तमाम सामान्य जनतेला वाटतंय की याचा ताबडतोब निकाल आला पाहिजे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने ते मनावर घेतलं पाहिजे. मग सर्वोच्च न्यायालय मनावर घेईल का? तर न घेईल तर आपल्याला बरंच असं कमळाबाई भारतीय जनता पार्टीला वाटणं स्वाभाविक आहे. आणि मग आता लोकसभा निवडणुका होऊन जातील, विधानसभा निवडणुका देखील होऊन जातील आणि त्याच्यानंतर हा नैसर्गिक न्याय जर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना मिळाला तर त्याला जर विलंब झाला तर त्याला काय अर्थ राहणार आहे? म्हणजे जस्टिस डिलेड ही जस्टिस डिनाईड जे म्हटलं जातं तसंच ह्या दोघांच्या बाबतीत होणार. मग आता राहुल नार्वेकर हे कसं आहे की हे अनेक पक्षांमधून, जसं शिवसेनेमध्ये ते होते, आदित्य ठाकरेंचे मित्र होते ते, त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये देखील होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये. मग आता ज्यांच्यामुळं आपण या पदावर बसलेलो आहोत त्यांच्याशी इमान राखलं पाहिजे. मग त्यांनी आधी आपण ज्या पक्षांमध्ये होतो त्यांची काय त्या अर्थाने कसं आहे, त्यांनी वाट लावायचा कार्यक्रम जो आहे तो अगदी व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. आता त्यांना दामशास्त्री दामशास्त्री असं का म्हटलं पाहिजे? कारण की किती मोठा खर्च करून बसलेले आहेत ते. हा जो निकाल देताना, सगळ्या सुनावण्या करताना हा जो सगळा वेळ पैसा जो खर्च झालेला आहे तो भरपूर मोठा खर्च झालेला आहे. खर्चाची काय चिंता आहे? म्हणजे एरवी विधानसभा असेल, संसद असेल, हे चालवताना जे खर्च आहेत ते वेगळेच आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे जून जुलै 30 जून नंतर जे काय घडलेलं आहे वाटप धनशक्तीचं, म्हणजे आधी eknathshinde गटावर काय आरोप होत आहे, 50 खोके एकदम ओके असा आरोप होतोय. आता यांच्यावर काय, यांनी पुरवण्या मागण्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्या आमदारांना 40-50 कोटी रुपयाच्या वाटप करून टाकलेलं आहे. बरं, त्याच्यात स्थानिक निधी असेल किंवा इतर कामं असतील आपल्या मतदारसंघातली, त्याच्यामध्ये हे किती टक्के कमिशन घेतात याची टक्केवारीचे दरपत्रक अनेकदा प्रकाशित झालेले आहे. त्याच्यामुळे ती रसद त्यांना ती मिळणार आहे आमदाराला, म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणार आहे. त्यांनी तर काय जयंत पाटलालाही ते ऑफर केली होती. आता ते जयंत पाटलावरून आठवलं की प्रफुल्ल पटेल यांनी जी दुसऱ्यांदा, म्हणजे त्यांची मुदत संपलेली नाही, 4 वर्ष अजून त्यांच्या राज्यसभा सदस्यत्वाची सदस्यत्वाचे शिल्लक असताना देखील पुन्हा त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि आता त्याच्या मागे काय गौडू बंगाल आहे, काहीतरी आपण नंतर बोलू असं त्यांनी म्हणून प्रतिक्रिया टाळलेली. कारण त्यांना माहिती जर उद्या सुप्रीम कोर्टाने उलटा आपल्या विरुद्ध निकाल दिला तर आपलं काय खरं नाही. बरं, आता याच्यामध्ये तुम्ही काय, तुमच्यावर ईडीची धाड पडली, तुमचे 2 मजले वरळीमधले जप्त केले, मग दाऊदचे कसे इक्बाल मिर्ची वगैरे ते सगळे संगनमत, मग काय झालं त्याची काय चिंता बाळगायची नाही, कारण आता शुद्धीकरण आपलं झालेलं आहे. आणि मग आता कायद्याने आपल्याला पुढं कुठली अडचण येऊ नको, यायला नको म्हणून त्यांनी तसं केलेलं आहे की आता पार्थ पवारला द्यायचं, यालाही नको त्यालाही नको, मग तुम्हीच व्हा, असं काही केलेलं आहे. हे सगळं नंतर पुढे आपल्याला कळणार आहे. आणि असं पटेल हे स्वतःच म्हटलेले की मी ते सांगणार आहे. आता ते त्यांचं पुस्तक त्यांनी ते लिहायला घेणार आहेत. जसं लोक माझा सांगाती जसं शरद पवारांनी घेतलेलं आहे, लिहिलेलं आहे, तसं ते देखील घेणार आहेत. आणि हे किती मोठ्या मनाचे निर्मळ माणसं, म्हणजे हे नंतर सगळं होऊन पाणी वाहून गेल्यानंतर कबूल करतात. जसं devendrafadnaviसांनी कबूल केलेलं आहे की आधी ते म्हणले नाही नाही आमचा काय डाव नव्हता, आम्ही एकनाथ शिंदेच्या डोक्यात काय हवा भरली नाही, आम्ही काय केलं नाही. नंतर म्हणले मीच ते रात्री 2च्या नंतर बाहेर पडायचो, गुलूगुलू करायचो, इकडं तिकडं जायचो, मग ते कसं केलं. मग त्यांचे जे सगळे सोयरे आहेत राजकारणामधले ते सगळे मोहित कंबोज असतील, अनेक असतील, त्यांच्यावर कशी जबाबदारी दिली की जाओ इनको लोग सूरत लेके जाओ, गुवाहाटी लेके जाओ, गोवा लेके जाओ, पुरी ऐश करो, 7 स्टार ऐश करायला लावली. अरे मग ते सगळं झालेलं आहे ते. तसं आता हे कसं आहे की बरं याच्यामध्ये जो काही सगळा पैसा आहे तो कुणाच्या खिशातून जातो, कसा जातो, काय तो तुमच्या आमच्या म्हणजे सामान्य जनतेच्याच खिशातला पैसा जातो. आता कुठल्या पत्रकाराने कुठल्या प्रकारचं भाष्य केलं पाहिजे याच्याबद्दल देखील आता अटी लादल्या जातात, तो विषयच पूर्ण वेगळा आहे. परंतु आता राहुल नार्वेकरांनी वारंवार हा गट तो गट असा शब्द वापरलेला आहे. आणि आता शरद पवार हे सुप्रीम कोर्टामध्ये केव्हा जातील आणि supremecourt केव्हा याच्यावर सुनावणी घेईल याच्यावर सगळं अवलंबून आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.